आपल्या मुलांना काय हवं आहे आणि आपल्या मुलांना काय आवश्यक आहे, या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये नेमकं काय करावं मुलांनी, शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी मुलांनी काय करायला हवं, आपण पालक काय करू शकतो, मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नाही का, मुलांना वाचनाचा कंटाळा येतोय का, या संदर्भात आपण थोडंसं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु ते ते भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. नमस्कार मंडळी, मी Prakash Masal, educational counsellor, आपलं ह्या शैक्षणिक उपक्रमामध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, मी एक शैक्षणिक सल्लागार जरी असलो तरी मी पण एक पालक आहे आणि एक पालक म्हणून पालकांच्या मनामध्ये निर्माण होणारे जे प्रश्न आहेत त्यांना संभाव्य विषयांचे जे काही मुलांच्या बाबतीत धोके वाटतायत, मुलांचं करिअर घडवण्याच्या दृष्टिकोनातून, याचा एक विचार करून तुमच्या मनातल्याच काही गोष्टी मी तुम्हाला या Prakash Counsellor YouTube चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडत आहे. तुम्हालाही जर काही या संदर्भात काही आयडिया सुचवायचे असतील, काही प्रश्न तुम्हाला उपस्थित होत असतील तर तुम्ही मला कॉमेंटद्वारे कळवू शकता. आपण त्याच्यावर नक्की विचार करूया. कारण का आपला एकत्र येण्याचा उद्देशच मुळात हा आहे की आपल्या मुलांना त्यांच्या जीवनामध्ये यशस्वी बनवायचं आहे. आता मगाशी जे आपण म्हणालो की मुलांना काय हवं आहे आणि मुलांना काय आवश्यक आहे. मुलांना खेळायला आवडतंय, हवं आहे, मुलांना गेम खेळायला आवडत आहे, मुलांना यूट्यूब वर वेगवेगळ्या रील्समध्ये उभा राहायला, बघायला, वेळ द्यायला आवडतंय, हवं आहे. पण त्यांच्या हिताचा विचार काय आहे, त्यांना आवश्यक काय आहे, त्यांच्या या वयामध्ये, त्यांच्या या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये नेमकं त्यांना काय आवश्यक आहे याचा विचार आपण पालकांनी करायला पाहिजे. तर या पद्धतीने थोडंसं आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चिंतन मनन करतोय. बऱ्याच पालकांनी मला असं सांगितलं, काही विद्यार्थी पण म्हणले की माझं अभ्यासामध्ये मन लागत नाही, मनाची एकाग्रता अभ्यासामध्ये वाढवावी यासाठी नेमकं आम्ही काय करावं. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय काय, जर माझ्या जीवनामध्ये ध्येय असेल तर मन एकाग्र व्हायला मदत होते.
तर प्रथमतः जेव्हा मी एखादी गोष्ट करतो ती का, व्हाय, असा प्रश्न मी माझ्या स्वतःला विचारला पाहिजे. मला अभ्यास का करायचा आहे हा प्रश्न जर आपण स्वतःला विचारला तर नक्की त्याचं उत्तर मिळेल. तर त्या पद्धतीनं माणसाच्या जीवनामध्ये ध्येय हवं. आपण फुटबॉलची मॅच बघितलेली आहे का कधी टीव्हीवर? तर त्या फुटबॉलच्या मॅचमध्ये एक फुटबॉलचं ग्राउंड आहे आणि त्या ग्राउंडमध्ये टीम ए आणि टीम बी हे दोन्ही टीम एकत्र आहेत. दुसरी गोष्ट, त्या दोन्ही टीमची तयारी चांगली आहे, सगळे पट्टीचे खेळाडू आहेत, सगळा ऑडियन्स जमलेला आहे आणि एकच गोष्टीची उणीव त्या ग्राउंडवर आहे, ते म्हणजे हे गोल पोस्ट. हे गोल पोस्टच ठेवलेलं नाहीये आणि त्या दोन्ही टीमला सांगितलं की आता तुम्ही खेळा. कसं खेळतील मला सांगा बरं ते. जर त्यांच्या खेळाची दिशाच फिक्स नसेल, त्यांच्या ग्राउंडमध्ये गोल पोस्ट नसेल, गोलचं हेच नसेल, व्यवस्थाच नसेल, तर ती खेळाडू खेळू शकणार नाही. तर त्यामुळं मला पहिल्यांदा कुठे जायचं आहे हे माझं ध्येय फिक्स पाहिजे. मला काय करायचंय नेमकं ते माझं फिक्स पाहिजे. क्रिकेटमध्ये पण तेच आहे. बॉलरला सांगितलं तू बॉल टाक, पण ग्राउंडवर स्टंपच ठेवल्या नाही तर तो बॉलरनी बॉल कुठं टाकायचा? त्या पद्धतीने थोडंसं आपल्याला विचार करायला पाहिजे. मी एका कुटुंबामध्ये counselling ला गेलो होतो. विद्यार्थी आणि पालक समोर बसले होते आणि मी प्रश्न विचारला त्या विद्यार्थ्याला. जस्ट ही जी तुम्हाला मी आता व्हिडिओ चित्र दाखवत आहे ते चित्र त्याच्या मी समोर लॅपटॉपवर समोर उभं केलं आणि त्याला विचारलं, बाळा हे काय आहे जरा मला सांगू शकशील का? सहावीचा विद्यार्थी होता. सर्वसाधारणपणे तिसरी चौथीमध्ये, दुसरी तिसरी चौथीच्या दरम्यान मुलांच्या महाराष्ट्र स्टेट बोर्ड जो आहे बालभारती पुस्तकामध्ये चित्रावरून गोष्ट तयार करा असा एक विषय असतो आणि त्या पद्धतीनं मी त्याला ते विचारलं, हे चित्र काय आहे? तर तो मुलगा बोलायला लागला, सर हे एक बांधकामाचं चित्र दिसतंय, एक इंजिनियर आहे, कामगार तिथं उभे आहेत, काम चालू आहे वगैरे वगैरे. तो सगळं विश्लेषण करत होता. तर त्याच्यामध्ये मग मी त्याला विचारलं की जर समजा हे बांधकामाचं जे काही काम चालू आहे, कामगार इंजिनियर सगळे आहेत, काम सुरू आहे, कन्स्ट्रक्शन उभं आहे, चालू आहे, तर यामध्ये सगळ्यात जास्त कुणाला पैसे मिळतात? या ठिकाणी सगळ्यात जास्त किंमत कुणाला जास्त आहे? या ठिकाणी एका बाजूला कामगार वर्कर्स उभे आहेत आणि एका बाजूला इंजिनियर उभा आहे. तुला कोणाच्या शेजारी जाऊन उभं राहायला आवडेल? त्याचबरोबर या इंजिनियर आणि कामगार या दोघांच्या मध्ये सगळ्यात जास्त एफर्ट्स, कष्ट या बिल्डिंग उभारण्यासाठी कोण करतंय? असे मी काही प्रश्न त्या मुलाला विचारत होतो आणि तो मुलगा सांगत होता की याच्यामध्ये हे इंजिनियर आहेत, मला इंजिनियरच्या शेजारी उभं राहायला आवडेल, मला त्याच्याशी बोलायला आवडेल. इंजिनियरपेक्षा कामगार खूप कष्ट करतायत, इंजिनियरपेक्षा कामगार जास्त वेळ देत आहेत. इंजिनियर 2 मिनिटं येतो, तो प्लॅन कामगारांना देतो, प्लॅनिंग सांगतो आणि तो निघून जातो. बर, इंजिनियर त्या साईडवर येताना कसा येतो आणि कामगार कसे येतात? हे सायकलीवरून येतात, चालत येतात, मोटरसायकलवरून येतात कामगार, आणि इंजिनियर हा चार चाकी गाडीतून येतो. इंजिनियर कमी कष्ट करून सुद्धा जर इंजिनियरला पैसे कुणाला जास्त मिळतात तर इंजिनियरला मिळतात. ह्याच्या पाठीमागे नेमकं काय कारण असेल? जेव्हा मी त्या मुलाला विचारलं तेव्हा तो मुलगा म्हटला, सर तो इंजिनियर आहे. तर आता विषय असा आहे, मला जे सांगायचं होतं ते त्या चित्ररूपाने मी त्याच्यासमोर मांडलं. मंडळी, हा जो व्हिडिओ आहे, ही जी ट्रिक आहे, एक तर पालक म्हणून, आई वडील म्हणून आपण आपल्या मुलांच्या बरोबर बसून या पद्धतीनं त्यांना काही इमेजेस दाखवणं गरजेचं आहे. कदाचित तुम्ही हा व्हिडिओ सुद्धा आपल्या पाल्याबरोबर बसून बघा. माझ्या लाईफमध्ये जर मला यशस्वी व्हायचं असेल तर मला शिक्षण हे घ्यावंच लागेल. शिक्षणाशिवाय दुसरा कोणताही उपाय आपल्या या पृथ्वी तलावर आत्ताच्या ह्या भौतिक काळामध्ये, ह्या कलियुगामध्ये आपल्यासाठी उपयोगाचा नाही. त्यामुळं अभ्यास केला तर मला काय मिळणार आहे, याचा फायदा काय आहे, हे पहिल्यांदा माझ्या मनाला समजलं पाहिजे, मुलांना समजलं पाहिजे. मग त्यानंतर ना मुलांना अभ्यासामध्ये काय अडचणी येतात तो दुसरा भाग आहे.
यामुळं मला काय मिळणार आहे? अजून एक महत्त्वाचा विषय काय आहे, एक सर्वसाधारणपणे समजा हे माझं लाईफ आहे, हे माझं लाईफ आहे, याच्यामध्ये 25% भाग आणि 75% भाग असे दोन विभाग येतात. 25% जो माझा भाग आहे तो माझं विद्यार्थी जीवन. या विद्यार्थी जीवनामध्ये मी जेवढे कष्ट करेन, जेवढे एफर्ट्स देईल, मी माझ्या ध्येयासाठी, माझ्या अभ्यासासाठी जेवढा वेळ देईल, जेवढे कष्ट घेईल, तेवढं माझं हे 75% जे माझं जीवन आहे, माझं जे लाईफ आहे, करिअरचं जे लाईफ आहे ते सुखकर होणार आहे. जर मी ह्या 25% विद्यार्थी जीवनाच्या कालखंडामध्ये जर एन्जॉय करणार असू, माझ्या स्टडीचं विषय सोडून मी दुसऱ्या विषयात इन्व्हॉल्व होणार असेल तर मला इथं ह्या 75 माझ्या करिअर 75% जे लाईफ आहे, जे माझं करिअर लाईफ आहे, जे माझी कौटुंबिक जबाबदारीचं माझं लाईफ आहे, त्याच्यामध्ये मला कष्ट उचलावे लागतील, मला एफर्ट्स जास्त द्यावे लागतील, कोणत्याही भौतिक गोष्टी मला मिळणार नाही, खूप त्रास सहन करावा लागेल वगैरे वगैरे. या पद्धतीनं थोडंसं आपल्या पाल्याबरोबर आपण बोलणं गरजेचं आहे. तर या पद्धतीनं जर मुलांना काय हवं आहे आणि काय आवश्यक आहे याचा आपण विचार करा. या जे काही मी मुद्दे आज या व्हिडिओमध्ये मांडत आहे त्या संदर्भात जर तुम्हाला काही अधिक माहिती हवी असेल तर मित्रांनो या माझ्या वरच्या नंबरवर मला तुम्ही संपर्क करू शकता. आपण पालक, counsellor आणि विद्यार्थी एकत्र बसून आपण आपल्या मुलांना योग्य दिशा देण्याचं काम करूया, योग्य ध्येय देण्याचं काम करूया. त्याला बरोबर घेऊन आपण किमान 10वीपर्यंत पालकांनी महत्त्वाचा रोल पूर्ण करावा लागतो. अभ्यासामध्ये आवड याच गोष्टीमुळे येणार आहे, मनाची एकाग्रता तेव्हाच येणार आहे, मला अभ्यास का करायचा आहे. त्याचबरोबर स्कॉलर स्टुडंट नेमकं कसं अभ्यास करतात, मला अभ्यासामध्ये नेमक्या काय अडचणी येतात, अभ्यासात माझ्या मन लागत नाही, मला माझ्या वाचनात मला वाचन आवडत नाही, वाचनात माझं मन लागतंय, मन लागत नाही. बहुतांशी आपल्या सर्व मोठ्या लोकांचा आणि सगळ्यांचा हाच अनुभव आहे, पुस्तक वाचायला घेतलं की मला झोप येते. ॲक्च्युली त्याचं एक सायंटिफिक रिझन सुद्धा मी एडगर डेलचा जो व्हिडिओ मांडला होता त्याच्यामध्ये मांडलेला आहे की मी जेव्हा रीडिंग करतो तेव्हा मला फक्त 10% ग्रास्पिंग होत असतं.
त्यामुळं 90% जर माझ्या ब्रेनला एफर्ट्स द्यावे लागत असतील ते वाचलेलं अंडरस्टँड करून घेण्यासाठी, तर तिकडून मी सहजता बाजूला जाण्याचा प्रयत्न करतो, गिवअप करण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्या पद्धतीनं वाचन केल्यामुळं काय होणार आहे याच्यावर एक माझा स्वतंत्र व्हिडिओ पुढे येणार आहे. पण इथं मी तुम्हाला एवढंच सांगेन की मुलांचा शब्दसंग्रह वाढणार आहे, त्यांचा आत्मविश्वास वाढणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एवढंच बारकाईने विचार करूया, या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपण काय करू शकतो. त्यांना स्विमिंगला घेऊन जावा, त्यांना स्केटिंग शिकवा, आउटिंगला जावा, वेगवेगळ्या स्टेशनवर फिरायला जावा. हे सगळं आपल्याला करायचंच आहे. जे आपल्याला दिसतं तिथं आपलं ध्यान जातं आणि जिथं आपलं ध्यान जातं ते आपल्या मनात बसतं आणि तसं आपल्याकडनं ऍक्शन व्हावी लागते. तर मित्रांनो, ऑडिओ व्हिज्युअल स्टडी मेथड या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आत्ता आपला पाल्य ज्या वर्गात जाणार आहे त्या संदर्भामध्ये रोज 1 तास ते 2 तास फक्त 24 तासातले जर आपण आपल्या पाल्याबरोबर वेळ देऊ शकलो किंवा आपल्या मुलांना जर आपण इन्व्हॉल्व करून घेतलं तर 100% त्या मुलांची शैक्षणिक गुणवत्ता वाढण्यासाठी मदत होणारच आहे. हाच रस्ता आहे. No any way, only one way, हाच वेळ रस्ता आहे, हीच पद्धत आहे आणि हीच वेळ आहे. योग्य पद्धतीने आपण आपल्या मुलांना गाईड करू शकतो. आमच्याकडे वेळ नाही. बहुतांशी पालकांचं काय म्हणणं आहे, आमच्याकडे वेळ नाही. अगदी बरोबर आहे, पण मी माझ्या मुलांना किती वेळ देतो यापेक्षा जो वेळ देतो तो वेळ क्वालिटीचा देतो. किती वेळ तुम्ही तुमच्या मुलांच्या बरोबर आहात. समजा एखादा पालक म्हणत असेल, मी माझ्या मुलांना दिवसभर वेळ देतोय, सुट्टीच्या दिवशी मी पूर्ण वेळ माझ्या फक्त फॅमिलीसाठी असतो, पण ह्या व्यक्तीच्या हातात कायम 24 तास व्हॉट्सअपवर आहे, रीलवर आहे आणि तो त्या मुलांच्या बरोबर वेळ देतोय. तर या वेळ देण्याला काही अर्थ आहे का? ऑडिओ स्टडी मेथडच्या माध्यमातून जर पालक त्याच्या बाजूला बसत असतील, भले तुम्ही तुमचं काम करत राहा, पण काही अंशी थोडंसं आपल्या मुलांच्या बरोबर आपल्या पाल्याच्या शेजारी, मगाशी जे मी म्हणालो की आपल्याला जे दिसतं ते आपल्या ध्यानात येतं आणि जे ध्यानात येतं ते मनात बसतं आणि जे मनात बसतं तेच आपल्या लाईफमध्ये येतं. तिकडे आपण त्या गोष्टी करायला प्रवृत्त होतो. ज्या गोष्टी आपल्याला दिसणार तिकडे आपण अट्रॅक्ट होणार. तर या पद्धतीनं ऑडिओ व्हिज्युअल स्टडी मेथड जी आहे ही का महत्वाची आहे?
याचा आपल्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांना कसा फायदा होईल, किंवा जे मी सुरुवातीला सगळे मुद्दे सांगितले फक्त एक ऑडिओ व्हिज्युअल स्टडीच्या माध्यमातून हे पूर्ण होतील. काय हवं आहे आणि काय आवश्यक आपण मुलांना देणार आहे, हा एक भाग झाला. दुसरं, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपण काय करू शकतो? मुलांना अभ्यास करायला आवडत नाही, वाचन करायला आवडत नाही. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे ऑडिओ व्हिज्युअल स्टडी मेथड जी आहे. गेल्या व्हिडिओमध्ये मी हे बोललो होतो की एक चित्र 1000 शब्दांबरोबर काम करतं, एक व्हिडिओ 1000 चित्रांबरोबर काम करतं. म्हणजे त्याला जर शब्दांमध्ये कन्वर्ट केलं तर 1 लाख शब्द होतात, सॉरी 10 लाख शब्द होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की एक व्हिडिओ 1 करोड सेलला इफेक्ट करतो, पेशी पेशींवर परिणाम करतो. त्यामुळं मुलांच्या कॉन्सन्ट्रेशनसाठी हा खूप चांगला महत्त्वाचा मुद्दा आहे. मंडळी, हे जे काही विषय मी तुमच्या समोर मांडत आहे, तर हे विषय जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही मॅक्झिमम लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. अजून जरी तुम्ही माझ्या या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, मॅक्झिमम शेअर करा, लाईक करा. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जे काही मुद्दे बघितले हे सर्व मुद्दे या संदर्भात तुम्हाला जे वाटतं त्याच्याबद्दल एक छानशी एक कॉमेंट्स द्या, मला नक्की आवडेल. तर परत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत धन्यवाद.